साईडला लाईट नाही. अशा वेळेस या बिल्डिंगला काहीच केलं नाही पाहिजे. लाईट लावायचं तर तिकडच्या बाजूला एखादा खांब उभा करून साईडला तो पण आपल्याला लावता आला असता. काय अशा इमारती तुमचं भोरकरांचं नशीब आहे, इतकं सुंदर दगडी काम आहे, अशा इमारती बघायला मिळत नाही. जबरदस्त आहे. आणि त्याच्यात तुम्ही काय केलं, त्या दरवाजांना रंग मारला, हे पॉलिश करून घेतलं असतं ना तर ते आणखी छान दिसलं असतं. नाही नाही नाही, घासून तुम्ही आता ह्याला केलं ना, काय ते काउन्सिल हॉलला असला जाड रंगाचा थर आला होता, चाळून काढला आणि मग पॉलिश केला. आता काउन्सिल हॉल एकदम छान दिसायला लागला. ओके, छान आहे. कुठं हे
थोडं मागे कोण वाले सगळे मागे.
आमदारांना घ्या, आमदारांना. फक्त संस्थेचे, मला चिडायला लावू नका, मी बाजूला काढीन.
येस, समोर.
तुमच्या मनापासून संस्थेला शुभेच्छा. तुमच्या मदत लागेल तर मला
येस, समोर. Okay, thank you.
पद्धतीनं ह्याला मॅच होणारे. इव्हन तुम्ही पॉलिशचं बोर्ड केला असता आणि त्याच्यावर अक्षरं काढली असती पांढरी तरी छान दिसलं असतं. एकदम निळं वेगळं
भाऊ चला.
करतील सांगताय. अरे हे झाड वटलंय का पानगळ झाली? अलीकडे लिंबाला बराच वेळ आले.
जुनं टॉयलेट होतं बांधकाम आता मागे नवीन.
हे काय करत
आता तात्पुरती स्टोर रूम करतोय, मोठं 2,500 स्क्वेअर फूट बांधकाम करायचं.
त्याला हो, माझे चार जरा चाललं काय, आज वेळ नाही, नाही तर मी तुम्हाला इतकं सुंदर काय काय गोष्टी करतो. पेक्षा ड्रायव्हरलाच AC जास्त लागतो, गार लागतं इच्छा नाही, AC लावतोय. काय काश्मीरवरून आलाय का? कुठलं आहे गाव कुठलं? हा, तुझ्या अंबाजोगाईवरून इथं आला. बीडला होतो. चालेल.
येस.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.